डॉक्टर साहेब, ही गाय वारंवार चिपळते, अं, त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा.
तर ही गाय आज जास्त एवढं चिपळत नाही, पण हिची तक्रार आहे की ही <coughs> सारखं सारखं चिपळते, म्हणजे औषध उपचार केल्यानंतर बंद होते आणि परत ते चालू होते. यासाठी एक यू एमचा एक उपाय आहे, एथनो वेटरनरी मेडिसिन म्हणून. त्या उपायानुसार आपण जिरे दहा ग्रॅम, मिरे पाच ग्रॅम, सुंठ दहा ग्राम, सोप दहा ग्राम आणि खसखस दहा ग्राम आणि मेथी दहा ग्राम हे समप्रमाणात घेऊन भाजून घेऊन त्याचं पावडर करायचं. सोबत एक कांदा, चार लसणाच्या पाकळ्या आणि कडीलिंबाचा पाला दोन मूठ हे घेऊन आपण ते मिक्सरमधून काढून त्यामध्ये पावडर मिक्स करायचं. त्यामध्ये दोनशे ग्राम गूळ घालायचा आणि हे जे मिश्रण तयार झालेलं आहे छोटे छोटे एक दहा लाडू करून तासा तासाला एक एक लाडू त्या जनावराला दिवसभर द्यायचं. असं तीन चार दिवस केल्यास त्या जनावराचं चिपळणे सहा सहा महिन्याचं चिपळणं असेल तर थांबते किंवा हे हगवण थांबते, हे मला अनुभवानं माहिती आहे. तत्पूर्वी या छोटे छोटे उपाय जे आपण यूट्यूबवर सांगितलेले आहेत ते सर्व खडू कात असो किंवा कोय घालायचा असो किंवा वडाच्या झाडाचा म्हणजे काढा करून पारंब्याचा काढा, वडाच्या सालीचा काढा किंवा बांबू घालणे हे प्रयोग करून बघितल्यास एक दोन दिवसाचे जे चिपळणे आहे ते थांबते. तर मित्रांनो, त्या त्यापूर्वी जंताचे औषध घालणे योग्य असे जंताचे औषध घालून घेणे गरजेचे असते. नमस्कार.